मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. सातपूरच्या श्रमिकनगरला चोरट्याची कमाल. नवीन हॉस्पिटलचे नळ फिटिंग, लाईट फिटिंग खोलून गोणीमध्ये भरून चोरटा पसार. सातपूरच्या श्रमिकनगरला या चोरट्याने कमालच केली. श्रमिकनगर येथील डॉक्टर वैभव येवले आणि डॉक्टर पल्लवी येवले यांचे लवकरच श्री साई नर्सिंग होम सुरू होत आहे. या नव्या हॉस्पिटलसाठी डॉक्टर येवले यांनी नळ fitting, pipe fitting, light fitting असे सर्व फिटिंगचे काम केले. काल रात्री पाऊण वाजेच्या दरम्यान एक चोरटा नव्या बांधकामाच्या ठिकाणी शिरला आणि त्याने दोन तास थांबून नळ fitting, pipe fitting, light fitting असे सर्व साहित्य खोलले आणि एका गोणीत भरले आणि पसार झाला. आता या चोरट्याला काय म्हणावं?
अ, रात्री सुमारास पाऊण वाजता अ, एक सडपातळ मुलगा वरती कन्स्ट्रक्शनमध्ये गेला आणि तिथं नळ फिटिंग आणि इलेक्ट्रिक बोर्ड सर्व काढून साधारण दोन तासाच्या अंतरात दोन तास वरती थांबून अ, एका गोणीत भरून रात्री घेऊन गेला.
काय काय घेऊन गेला?
हां, अ, त्याच्यात वॉल मिक्सर, बेसिनचे नळ, लिग्रेंडच्या बटन्स, वायर एवढं सर्व घेऊन गेला आहे. बस एक ते दीड लाख रुपयाचं मटेरियल फिटिंग झालेले असताना काढून घेऊन गेला आहे.
याबाबत सातपूर पोलीस स्टेशनला कळवल्यानंतर वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री रणजित नलावडे यांच्या मार्गदर्शनाखाली हा तपास सुरू आहे. Sanmaan News fourteen कार्यकारी संपादक राकेश पवार, प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, सातपूर, नाशिक. धन्यवाद.